अधिकारी आहेत नियमानुसार तीन वर्षात पदोन्नतीमध्ये पाच वर्षात आणि त्या विभागामध्ये सात वर्षात त्यांच्या बदल्या होना अपेक्षित आहे पण इथं खुर्चीला जसं जळू चिटकत तसे ते चिटकून बसलेले आहेत आणि काय आहे विरोधक नावाची गोष्ट या शहरामध्ये दिसून येत नाही याचाही गैरफायदा घेत जनता जी आहे ते आज एवढी गरीब आहे की कमवणं आणि खाण्यापलीकडं त्यांच्याकडे वेळ नाही ह्याचा गैरफायदा हे लोक म्हणून लोकांचे काम अंबाजोगाई शहरामध्ये झालेलं आहे कारण सगळ्यात महत्वाची बा गोष्ट जर आपण बघितली ज्या वेळेला या सदर बाजार भागातील असतील किंवा इतर ठिकाणचे लोक असतील त्यांना एक नोटीस देण्यात आली होती आणि त्या नोटीसमध्ये कसल्याही प्रकारचं किती फुटावर किती इंचावर किती मीटरवर लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे याचा कुठंही उपा करण्यात आलेला नव्हता परत ज्या लोकांकडं त्यांचे मालकीचे दस्तावेज आहेत ज्यांच्याकडे पी टी आर आहेत टॅक्सेशनच्या पावत्या आहेत रजिस्ट्री आहेत सातबारा आहेत ह्या कशाचीही पाहणी संबंधित विभागानं न करता केवळ राज्यमार्ग जाणार राज्य आहे राज्यमार्ग आहे आणि तुम्हाला आम्ही ही नोटीस देतो एक प्रिंटेड नोटीस त्यांनी हे केली लोकांचं वर नाव टाकलं फक्त आणि आवक जावक क्रमांक जागेवरच टाकून जागेवर नोटीस देण्याचं काम केलं लोकांना कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी आपली गोष्ट वाद ठेवण्याचा त्यांनी मौका दिलेला नाही आपण जर बघितलं तर हा सदर बाजाराचा जो रस्ता आहे म्हणजे बसस्टँडपासून पासून छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे हा दवाखान्याकडे हा जाणारा रोड आहे हा पूर्वी नगर परिषदेच्या अखत्यारीतला विषय होता आणि नगरपालिकेच्या अखत्यारीतला हा विषय नंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हा रस्ता वर्ग करण्यात आला आमचा प्रश्न असा आहे आम्ही विकासाला कुठंही अडचण निर्माण करणार नाही कारण विकास हा जनतेसाठी असतो आणि सर्वसमावेशक समाज निर्माण करण्यासाठी विकास ही उक्ती असते ही जी रोड करत असताना या रोडमध्ये पूर्वी नगर परिषदेच्या अखत्यारीत येणारा रोड किती रुंदीचा होता आणि तो परत सार्वजनिक बांधकाम विभागाला वर्ग करत असताना त्याची साईज काय होती हे आत्तापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बदमाश अधिकाऱ्यांनी अद्यापही जनतेला सांगितलेले नाहीये याआधी एक प्रेस कॉन्फरन्स आपल्या समोर पत्रकार भवनामध्ये झाली होती त्यावेळेलाही आम्ही हा प्रश्न विचारला होता बरेच लेखी नोटिसा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत पण त्यांचं असं म्हणणं आहे की रस्त्याच्या मधोमध पासून पन्नास फूट तर माझं असं म्हणणं आहे की रस्त्याचा मधोमध मद तुम्ही कुठनं काढला म्हणजे रस्त्याची रुंदी कशी वाढली आता रन रस्ता हा चाळीस फुटाचा ज्या वेळेला नगरपालिश नगर परिषदेच्या अक्षरीत होता त्यावेळेला तो किती फुटाचा होता आणि वर्ग करत असताना तो किती फुटाचा झाला हे सगळे महत्वाचे प्रश्न आहे त्याचे उत्तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बदमाश अधिकाऱ्यांनी द्यायला पाहिजे बदमाशी त्यांनी काय केलेली आहे आता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सगळं रेकॉर्ड आहे शिवाजी चौका पासून जर आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या पुढं है, कोर्ट आहे कोर्ट प्रिमायसेस आहे हा कोर्ट दोन हजार बावीसला बांधून तयार होता आणि ते बा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत तयार करण्यात आला होता आणि त्या कोर्टाची संरक्षण भिंतनी पण आपण सगळ्यांनी पाहिली असेल ती सार सार्वजनिक बांधकाम विभागानं बांधले होते त्याच्या उलट्या बाजूला सन्मान्य सत्र न्यायालयाची सार सुरक्षा भिंत आहे त्याच्यात थोडं आपण पुढं जाऊ तर त्या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांची भिंत आहे त्याच्या थोडं पुढं आपण उजव्या बाजूला जर बघितलं तर त्या ठिकाणी पोलीस क्वार्टरची संरक्षण भिंत आहे आणि त्याच्या थोडं पुढं आपण बघितलं तर पोलीस स्टेशनची संरक्षक भिंत आहे आणि ह्या सगळ्या संरक्षक भिंतीचं काम करा जे कुणी केलं असेल तर ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत झालेलं आहे मग जर हा रस्ता चाळीस वर्षापासून लोकांनी अतिक्रमित केला असेल तर तुम्ही त्या संरक्षक भिंती त्या अतिक्रमणाच्या बाहेर बांधायला पाहिजे होत्या हा महत्वाचा प्रश्न आहे तुम्ही आज म्हणता की ते संरक्षक भिंत सुद्धा अतिक्रमणात आली आणि त्याला पाडलं दोन हजार बावीस ला तयार केलं आणि पंचवीसला ते पाडलं रस्त्याची त्यावेळेला रुंदी काय होती ती भिंत बांधत असताना याचा विचार त्या अधिकाऱ्यांनी केलाय का नाही केला सरळ सरळ या ठिकाणी गुत्तेदार पोचण्याचं आणि एक राजकीय अधिकाऱ्याची मन धरणी त्याचं मनानुसार काम करण्याचं काम संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेलं आहे असं मचं मत आहे कारण आपण पाहतोय की जे लोक पूर्व काळापासून या भागात राहतात त्यांचे घरं नगर परिषदेमध्ये नोंदणीकृत आहेत बांधकाम परवानग्या त्यांना देण्यात आलेले आहेत टॅक्सिवेशन त्यांच्याकडनं घेण्यात आलेलं आहे आणि त्यांचे मालकीचे दस्तावेज जसे की रजिस्ट्री पी टी आर आणि सातबारा हे सुद्धा आहे हे पाहिलं गेलं नाही केवळ असं सांगितलं की रस्त्याच्या मधोमधपासून मद पन्नास फुटाच्या आता दोन वर्षाखालची गोष्ट जर बघितली या रस्त्याच्या दुतर्फा सार्वजनिक बांधकाम विभागानं नाली बांधलेली आहे आणि आज ते नालीच्या पलीकडे गेलेत मग नालीच्या पलीकड जर ते आज जात असतील तर त्यावेळेला त्यांनी एकदम रस्त्यामध्ये नाली बांधली का हा प्रश्न निर्माण होतो कारण त्याच्या पलीकडं जर सार्वजनिक बांधकाम विभागाची जागा असेल लोकांनी अतिक्रमण केलं असेल तर त्याच वेळेला त्या लोकांचं अधिक अतिक्रमण निष्कासित करत त्या ठिकाणी ती नाली बांधायला पाहिजे होती पण सगळे कामं डबल डबल केलं जात आहेत फक्त गुत्तेदारी पोचण्याचं हे कटकार आहे कारण आपल्यासमोर आत्तापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागानं प्रेस घेत वर्तमानपत्रामध्ये जाहीरित्या प्रेस नोट जाहीर करत कुणाचं किती अतिक्रमण आहे आणि त्या अतिक्रमणाचा पंचनामा आणि अधिग्रहणाची कारवाई केलेली नाही कारण विकासाचं काम करत असताना जर कुणाचं घर त्याच्यामध्ये येत असेल तर त्या घराची लांबी रुंदी किती आहे त्याच्या जा मालकीच्या जा जागेमध्ये तो आहे का आणि जर त्याने अतिक्रमण केला असेल तर किती फुटावर त्याचं अतिक्रमण आहे याचा अभ्यास करणं गरजेचं होतं पण सरसकट रस्ता बांधायचा गुत्तेदार पोसायचे आणि राजकीय लोकांचं जे आहे भविष्य उज्ज्वल करायचं विकासाच्या गोड गप्पा खाली लोकांची संसार उद्ध्वस्त केली हातावर पोट असणारा लोकांच्या व्यवसायाला बंद पाडलं ह्याला कोण कारणीभूत आहे सार्वजनिक बांधकाम विभागानं समोर येऊन ह्या ज्या लोकांच्या यांनी घरं बांधलेली आहेत घर, घर तोडलेली आहेत त्याचा त्यांनी पंचनामा करावा किती फुटापर्यंत त्यांनी लोकांची घरं पाडली त्याचा पंचनामा करा करावा आणि त्याची त्यांनी नुकसान भरपाई द्यायला पाहिजे गेलात तर त्या ठिकाणी त्या लोकांचं अतिक्रमण निष्कासित केलं गेलं आणि त्यांना डबल त्या ठिकाणी त्या ठिकाणी नवीन त्यांना दुकानं देण्यात तहसील समोरचा जो भाग आहे तहसील समोरचा जो रोड आहे त्याच्यामधील लोकांचे पण उपजीविकेच्या दुकानं छोटे छोटे होते ते, ते तुम्ही काढून टाकले एका एक बाजूला वेगळा न्याय दुसरा बाजूला वेगळा न्याय हे नगरपालिका करत आहे कारण नगरपालिकेचं काम होतं की मंडी बाजारमधील छोट्या व्यावसायिकांना जर तुम्ही त्या ठिकाणी डबे टाकून स्टॉल बांधून देत असाल तर तोच न्याय तहसील तो समीर लोकांसाठी का लागू होत नाही तो न्याय त्यांना का दिला जात नाही तो न्याय सदर बाजार भागातील लोकांसाठी का नाही तो न्याय यशवंतराव चव्हाण चौकात पडला त्या रोडच्या कडेला जे व्यवसाय करत होतो त्या लोकांसाठी तो न्याय का नाही मर्जीतल्या लोकांना गुत्तेदारी मिळवण्यासाठी त्याला लोकांच्या घरं भरण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषद यांनी पोलीस बळाचा वापर करत लोकांना सपशेल नुकसान पोहोचावं असं गैरकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो आहे आपण बघितलेलं आहे की हे जे बांधकाम आहे हे जर अनाधिकृत असतं तर नगर सार्वजनिक बांधकाम विभागाचं हे काम होतं की त्यांना त्या प्रकारची नोटीस द्यायला पाहिजे की दहा फुटावर तुमचं बांधकाम अनाधिकृत आहे पन्नास फुटावर तुमचं बांधकाम अनाधिकृत आहे वीस फुटावर तुमचं बांधकाम अनाधिकृत आहे एकही नोटीसमध्ये कुठंही हा शब्द उल्लेखित नाही की कि तुम्ही किती फुटावर अतिक्रमण केलं लोकांचे सर्रास घर यांनी पाडलेले आहेत म्हणून आपल्या माध्यमातन आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला नगर परिषदेला आणि संबंधित प्रशासकीय विभागांना प्रश्न विचारू इच्छितो की तो, कि या लोकांची चूक काय या लोकांचा गुन्हा काय विकास म्हणून जर कुणाला तुडून त्याला नष्ट करायचं हा जर श विकास असेल तर असा विकास आम्हाला नको आहे त्या शाळेनं सांगितलेलं आहे की बरसो लगे हमको आशियाने बनाने मे बर्शो लग गए हमको आशियाने बनाने में जरासा भी तरस नहीं खाया तुमने हमारे आशियाने में आशियाने मिटाने में अशा प्रकारे ह्या लोकांनी निर्दयीपणे निष्ठुरपणे लोकांवर जेसीबी चालवत अन्याय ने अत्याचार केलेलाय याच्या विरोधात लवकरच पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आणि रिट पिटीशन आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे लुच्चे अधिकारी नगर परिषदेचे बदमाश अधिकारी यांच्या विरोधात आम्ही दाखल करणार आहोत नुकसान भरपाईचे दावे आम्ही दाखल करणार आहोत कारण अधिग्रहणाची कुठली कारवाई यांनी केलेली नाहीये आणि लोकांच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीज यांनी त्यांच्या मर्जीशिवाय त्या ठिकाणी पाडलेल्या आहेत हा कायदेशीर गुन्हा आहे ही कायदेशीर चूक आहे आणि शासनाने या लोकांना नुकसान भरपाई द्यावी लोकांसाठी संजीवनी असलेला तो दवाखाना आहे चार जिल्ह्यातले लोक त्या ठिकाणी उपचारासाठी येतात अशा वेळेला आपण बघितलं की त्या ठिकाणी गोळ्या औषध हे बनावट सर्रासपणे त्या ठिकाणी सप्लाय केल्या गेल्या हे दुर्दैवानं सांगावं लागते की हे गुन्हा आहे आणि असा गुन्हा आहे की यावर दहा वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे जसं गुटक्याची पुडी जर कुठं पकडली तर पोलीस तीनशे अठ्ठावीस आय पी सी विष विषजन्य पदार्थ विक्री करत असल्याचा आरोप ठेवत त्या लोकांवर कारवाई करतात त्याच धर्तीवर ज्या लोकांनी लोकांना सर्रास विष देण्याचं औषधाच्या माध्यमातनं काम केलं त्या लोकांवर कारवाई होताना दिसून येत नाही त्याच्याबद्दल कुठेही एस आय टी गटात गटित करण्यात आलेली नाहीये त्याच्यासाठी कोणताही विशेष अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आल्यानं एक आपल्या माध्यमातनं न्यायालयीन चौकशीची माग मी या ठिकाणी करतोय त्याबद्दलही आम्ही लवकरच आवाज उठवणार आहोत शहरातली गुंडागर्दी शहरात घडणारे अपराध ह्याची संख्या दिवसेंदिवस वाढलेली आहे ह्याला कोण कारणीभूत आहे फक्त आम्ही इतक्या हजार कोटीचं का मांडलं आम्ही विधानसभेत हे मांडलं आम्ही विधानसभेत ते मांडल्यानं होत नाही आहे लोकांचे प्रश्न काय आहे लोकांना काय आवश्यक आहे त्याच्याबद्दल आवाज उठवा आम्ही विरोधक जरी असलो तरी तुमच्या आवाजाला आम्ही प्रतिसाद देऊ परंतु असं कुठेही लोककल्याणकारी काम होताना मला दिसून येत नाही हे एक कन्स्ट्रक्शन गुत्तेदार पोचण्याचं काम या ठिकाणी केलं जातंय असा माझा आरोप आहे आणि या लोकांवर लवकरात लवकर जर अंकुश लावला गेला नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत आणि सन्मान्य उच्च आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही दार अल्पसंख्याक दलित आदिवासी आणि कष्ट करून जगणारे ओबीसी जे आहेत त्यांच्या विरोधातलं हे सरकार आहे आणि ही सत्ता आहे आंबेजोगाई जे घडलेलं आहे हे निवडणुका झाल्या की लगेच लगेच गोरगरिबाच्या घरावरती नांगर फिरवण्यात आला सुप्रीम कोर्टानंही सांगितलेलं आहे की विनाकारण कुणाचे घरं मोडून तिथं विकास करणं ही गोष्ट त्याची पुनर्वसन केल्याशिवाय ती करायची नाही आणि दोन हजार अकरा आणि सतराचा जी आर आहे जगन या ठिकाणी आहे की जिथं रहिवास आहे तो रहिवास दोन हजार अकरापर्यंत जे जे ज्या ज्या जे जे घरं ज्या ज्या झोपडपट्ट्या वसलेल्या आहेत त्यांना तुम्हाला तोडता येत नाही नंबर एक हे भोयाचे घरं जे आहेत हे चारशे वर्षापासून अंबाजोगाईत आहे इथले आमच्या गल्लीचे खाटीक आणि भोई ही सर्वात जुनी वस्ती आहे हा जो उभा सदर बाजार आहे आणि खाटकांची घरं आहेत आणि भोयांची घरं आहेत ही सर्वात जुनी वस्ती आहे आणि नंतर हे आमच्या वस्त्या झालेली आहे मला एकच म्हणायचं आहे की या मुख्य शहरातून पन्नास शंभर फुटाचा रोड चाललेला आहे दोन हजार बाराला तुम्ही नोटीस देता की चाळीस फुटाची आणि नंतर तुम्ही नोटीस देता पन्नास फुटाची ही जी मनमानी आहे ही मनमानी निवडणुकीच्या नंतर गोरगरिबांवर उगवायचा सूड आहे आणि हा सत्तेनं उगविलेला सूड आहे आणि जे त्याच्यानंतर हा जो येलना येणारा रोड आहे गावात येताना असा निमू निमूता केला आणि बाहेर तो शंभर फुटाचा केला म्हणजे जाणीवपूर्वक जनतेला वेटीला धरण्याचा विकास जो आहे तो विकास हा गरिबांचा विकास नाही तर गरिबांना उद्ध्वस्त करणारा हा विकास आहे आणि म्हणून ज्यांचे मालकी हक्काचे घर आहेत त्यांना त्यांचं कॉम्पेन्सेशन पहिल्यांदा दिलं गेलं पाहिजे आणि जे कोणी तिथं रहिवास घेत गलिच्छ वस्त्यामध्ये ज्या पाच गलिच्छ वस्त्या जाहीर झालेल्या आहेत आंबेजोगाई कैकाडी वस्ती आहे तिथं पंचशीलनगर आहे आणि हे भोई आहे त्याचाच एक भाग आहे आणि म्हणून त्यांना त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे त्यांना पर्यायी जागा दिल्या पाहिजेत आणि त्या घरा नुसत्या जागा दिल्या नाहीत तर त्याच्यावरती घरकुलं करून त्यांची उभी करून दिली पाहिजेत हे जर केलं नाही आणि जनतेची जर तयारी असेल तर उद्यापासूनच हे काम बंद सुद्धा प पाडण्याची आपली ताकद असली पाहिजे नाग दाबलं तर तो तोंड उघडणार आहे ज्या कोणी नगरपालिका आहे नगरपालिकेला नगर लाज वाटत नाही गेल्या पंधरा दिवसानं पाणी नाही आमबाजो काही किती दिवस झाले पाणी नाही तुला माहिती आहे पण आज चौदावा दिवस आहे आणि म्हणून तुम्ही प्रायोरिटीचे कामं कोणते करायला लागलात प्रायोरिटीचे कामं गोरगरिबांना सवलतीचे आहेत गोरगरिबांना रोजगाराचे आहेत गोरगरिबांच्या वस्तीचे आहेत ते कामं न करता इथं एखादा जणू पाकिस्तान आणि भारताचं युद्ध होऊ लागलेला आहे आणि तिथं फोर्स इतका आमला आठ ए पी आय चार पी आय दोन डी वाय एस पी आणि दोन एस आर पीच्या गाड्या आणि पन्नास पोलीस मी त्या दिवशी वाजपेयीनं म्हटलं की इथं खूप कशासाठी एवढा मोठा घोर चालला आहे लोक इतके घाबरून गेले की लोकांनी स्वतःहून स्वतःचे कपत्र विस्काटायला सुरुवात केली ही भय जे निर्माण केलं भय कोणाला दिलं पाहिजे या देशातल्या गुंडांना भय आहे या देशात म ब महिलांची इज्जत काढणाऱ्यांना भय आहे या देशात लुटारूंना भय आहे त्या देशात सार्वजनिक पैसा जे लुटतात त्यांना भीती वाटते का सामान्य लोकांच्या वरती ही जी स ही जी सुरक्षा दलं आहेत ती अंगावरती घालून त्यांचा आशियाना उजाड करता याचा आम्ही तीव्र निषेध करतो आहे आणि एक दोन दिवसामध्ये परत आम्ही जनतेचं आंदोलन जनतेला विश्वासात घेऊन या आंबेजोगाईमध्ये करतो आहे आणि ते हे जर झालं नाही तर आम्ही कायमच कायमचं डेप्युटी कलेक्टरच्या समोर कायमचं आम्ही बसताना आमचं ठाण मांडून बसणार आहोत